माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
घरी कोणी नसताना महिलांना घरात घुसून दमदाटी करून अश्लील भाषा वापरली, तर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये एका अल्पवयीन मुलीशी जल्लास्पद वर्तन केले तसेच जातिवाचक शिवीगाळ केली. या दोन्ही घटनांमध्ये परस्पर विरोधी फिर्यादीत पाच जणांविरुद्ध बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. पहिल्या फिर्यादीत मोहसिन तांबोळी, इब्राहिम शेख, शाहबाज शेख यांच्यावर चार दिवसांपूर्वी अन्याय केल्याच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला असून, तर दुसऱ्या फिर्यादीत राजेंद्र गायकवाड, त्याचा मुलगा अशा दोघांविरोधात गुरुवारी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मोहसिन तांबोळी, इब्राहिम शेख, शाहबाज शेख यांनी घरामध्ये कोणी नसताना लज्जास्पद वर्तन केल्याने, तर नाथ शाळेमध्ये जात असताना राजेंद्र गायकवाड त्यांच्या मुलांनी रस्त्यावर थांबून तिच्याशी अश्लील वर्तन करून दमदाटी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. ॲट्रॉसिटी गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक जालिंदर नालकुल तर पोक्सोचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर ढोरे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.